मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, गुड इव्हिनिंग. तुम्हाला माहिती आहे मी आज कुठे आले? माझ्या आवडत्या शॉपिंगसाठी आले. तर इथं गौरीताईंच्या दुकानात आपण आलो आहे. शॉपमध्ये आपण काही गोष्टी म्हणजे काही काचेच्या, चिनी मातीच्या बरण्या वगैरे मागवल्या होत्या, तर त्या घेण्यासाठी आलो आहे आपण. तर भेट देऊया त्यांच्या शॉपला. आणि तुम्हाला जर नक्कीच इकडे काही चांगल्या रेटमध्ये घ्यायची असेल खात्रीशीर वस्तू, तर तुम्ही इकडे येऊ शकता. ते ताई.
नमस्ते मॅडम.
काय काय आपण तुम्ही आणले दाखवा तरी मला मला.
बघा की.
आता ह्यातला तर सगळं आम्ही बराच उतरूनच घेतला. इकडे यांच्याकडे मडके पण आहेत खूप छान. काळ्या मातीचं माठ, खूप थंड पाणी हे होतं, म्हणजे पाणी थंड पडतं.
मध्ये एकदा मम्मीने
तर मी आता एवढी शॉपिंग केली आहे, बघू शकताय तुम्ही. मी ह्या सगळ्या बरण्या घेतलेत आपल्याला लोणचं आणि काळा मसाला वगैरे ठेवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय. एक चूल पण द्या ना ताई आम्हाला.
देते मॅडम.
इकडे दाखवा बरं ते तुमच्या अजून. बघा, यांच्याकडे मातीची भांडी पण आहेत, लाल मातीचे, परत डिझाईनचे माठ पण आहेत. तर हे इतकी सुंदर म्हणजे यांच्याकडे कला आहे आणि ते मागून पण घेतात ते चिनी मातीचे वगैरे आणि घरगुती माठ बनवले जातात. चला, आपण आता घेऊयात. एक चूल काढा की ताई. ताई, तुमचं नाव सांगा.
नंदा तुकाराम कुंभार.
तुम्ही हा व्यवसाय किती वर्ष झालं करताय?
आणि 50 वर्ष झालं करते.
50 वर्ष झालं?
होय.
अरे वा, तुम्ही हाताने मावळे वगैरे करता आणि आमचं लहानपण अगदी तुमचे मावळे घेत घेतच गेलंय. इकडे अगदी मी कधी कधी पेंटिंग करायला पण यायची इकडे, मावळ्यांचे डोळे वगैरे. इकडे रामेश्वराच्या मंदिरापाशी माझी ट्युशन होती आणि ट्युशन बुडवून मी इकडे यायचे, मला हे सांगावंसं वाटतं. तर हा तुमचा व्यवसाय तुमच्या सुनबाईनी पण पुढे चालू ठेवलाय.
चालू ठेवलाय ना.
फुटेल बाळ.
माझ्या सुनबाईन पण चालू ठेवलाय हा व्यवसाय.
अगदी शून्यातून तुम्ही एवढं सगळं उभा केलंय, कौतुक वाटतं.
होय.
आणि मी लहानपणापासून आता आत्तापर्यंत मी तुमच्याकडूनच घेते सगळं.
होय होय, खूप दिवसापासून तुम्ही माझ्याकडे येत आहे.
होय होय.
वडील असल्यापासून.
ना, पप्पा होते तेव्हापासून येतं. आता अजून एक काळा माठ एक घ्यायचं राहिलंय बस.
घ्या की, देते काढून.
चालते चालते.
गाडी भरली बस.
भरली गाडी, गाडी भरली. चला, येऊ का मग?
बरोबर, या.
तर ना आता आम्ही कुंभार काकूंकडे खूप अशी शॉपिंग केली. मुलगी म्हणते की गाडीमध्ये जागा नाही आहे. तुम्ही माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते नक्की बघणार आहात. तर ह्या वर्षीची उन्हाळ्यातली माझी शॉपिंग झाली आहे. चला तर मग आपण पुन्हा एकदा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात.
होय होय.
बाय.
बाय.
तिचं नाव काय?
सानू.
सानवी. अरे वा. चल सानू, बाय. सानवी ना?
सानवी.
छान नाव आहे. तर अशा प्रकारे सकाळी उठून मी माझी जी केलेली शॉपिंग होती ती अशी छानपैकी आपण मांडून घेतली आहे. ह्यातला असा एक मधला मटका आहे, तसा आपण एक गिफ्ट केलं आहे एका फ्रेंडला. तिला खूप आवडला, ती घेऊनच गेली. म्हटली ठीक आहे, म्हटलं तुला घेऊन जा.
आणि बऱ्याच जणी मला विचारतायत की आम्हाला हवं आहे, आम्हाला हवं आहे. खरंच हवे असतील ना तर गौरीताईंकडे जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर मी हे असं सगळं मांडून टाकलं. मला क्रॉकरी खूप आवडते. वरच्या सगळ्या बॉक्समध्ये पण क्रॉकरीच आहे. आणि ती आता तिथं मला असे मोठे मोठे हे आहेत ना, हे असे ठेवायचे तीन. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्कीच बघाल, एक आठवड्यामध्ये मी घेईन ते. आणि हे रोजचे वापरायचे कप वगैरे आहेत त्याचे मांडते, कारण अजून फर्निचर बनायचं आहे माझं. तर हे मी असं छानपैकी मांडलं आहे, तुम्ही बघू शकताय. प्लास्टिकला आपण किती पैसा घालवतो, तो व्यर्थ असतो. प्लास्टिकमधलं शक्यतो खाऊ पण नाही. काचेमधलं, खापरामधलं, माझ्याकडे खापराची पण खूप भांडी आहेत, दुरडे आहेत. मला आवडतं, मी घेते विकत आणि त्या कलाकारांना वाव पण मिळतो त्यांच्या कलेला. तरी छोटेसं शॉपिंग माझं दाखवलं आहे मी. चला आता थांबते, जसे छानशी व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चला तर माझी शॉपिंग कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आता आज कैऱ्या आणणार आहे मी, पाड लागला आहे झाडाला, आणि कैऱ्याचं लोणचं करून त्या गोल मोठ्या बरणीत ठेवणार आहे. म्हणजे तसं खूप मला 500 कैऱ्यांचं लोणचं करावं लागतं. अजून बऱ्याच बरण्या माझ्या भरलेल्या असतात. चला नवीन बरणीचं उद्घाटन करायचं आहे. ठेवते मग, आंब्याच्या शेतात गेल्यावर भेटूयात. बाय.